सर्व भीम सैनिकाला क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
माझ्यासोबत आहे गोल्डन भाऊ राहुल नरवरे आणि वाघमोडे. ह्या दोन्ही भीम सैनिकांनी कालच इथून आर एस एसची जी पथरचक चाललं होतं त्याला रोखण्याचा विरोध केला. अजून पण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे भीम अनुयायी अजून आहे. दलित पॅन्थर संपली असं समजू नका, अजूनही दलित पॅन्थर जिवंत आहे आणि त्या हरामखोरांना आम्ही दाखवून दिलं की आम्ही बी सच्चे बाबासाहेबाचे कार्यकर्ते आहे. मी दोघा भावांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि तुमच्या कार्याला सल्यूट देतो की आर एस एस मनुवादी संघटना या देशामध्ये जो माणूस विरोध करतो तो एकमेव माणूस आहे आंबेडकरवादी चळवळीतला कार्यकर्ता.
धन्यवाद.
जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
अ, काल राष्ट्रद्रोही संघटना आर एस एस यांनी माता रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगर या ठिकाणावरून त्यांची पदयात्रा काढली होती. त्याला रोखण्याचं काम माता रमाबाई आंबेडकर नगरामधील वसाहतीमधील सर्व भीमसैनिकांनी त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. त्यानिमित्त आज आमचे सिद्धार्थभाई आणि राजूभाई यांनी अ, भीमसैनिकांची भेट घेऊन त्यांना एक प्रोत्साहन द्या अ, देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्हाला स- आमचा सत्कार केलेला आहे.
राजू भाऊ.
हा सत्कार आम्ही स्वीकार करतो. ॲक्च्युली आम्ही एवढे मोठे नाही की हा सत्कार अ, करावा, पण पॅन्थर संघटना संपलेली नाही ह्या उद्देश त्यांना या मार्गातून द्यायचा होता. त्याबद्दल धन्यवाद करतो. जय भीम.